मनोज जरांगे पाटील यांना जीवे मारण्याची धमकी, अडीच कोटींचा कट उघडकीस. मराठा आरक्षणाचा लढा लढणारे मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा चर्चेत, कारण त्यांच्या जीवाला धोका असल्याचं समोर आलं आहे. होय, जरांगे पाटील यांना जीवे मारण्याची धमकी मिळाल्याची माहिती समोर आली असून या प्रकरणाची पोलिसांकडून सखोल चौकशी सुरू आहे. जरांगे पाटील यांना जीवे मारण्याची धमकी. ही घटना समोर आल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली आहे. जालना पोलिसांकडून या प्रकरणात तपास सुरू करण्यात आला असून काही संशयितांनी चौकशीसाठी ताब्यात घेण्यात असल्याची प्राथमिक माहिती मिळते. सूत्रांच्या माहितीनुसार मनोज जरांगे पाटील यांच्या हालचालीवर लक्ष ठेवून एक कट रचला गेला होता. अशा प्रकारे धमकी देणाऱ्या व्यक्तीविरोधात गंभीर गुन्हे नोंदवले जात आहे. मीडिया रिपोर्टनुसार या कटासाठी तब्बल अडीच कोटी रुपयांची सुपारी देण्यात आल्याचा दावा केला जातोय. हा कट कोणी रचला आणि त्यामागे कोणाचा हात आहे हे शोधण्यासाठी पोलिसांच्या विशेष पथकाकडून तपास सुरू आहे. जरांगे पाटील यांच्या सुरक्षेसाठी राज्य सरकारकडूनही पाऊले उचलण्यात येत असल्याची माहिती मिळते. या घटनेनंतर मराठा समाजात संतापाचं वातावरण आहे. जरांगे पाटील हे फक्त एक नाव नाही, तर मराठा आरक्षणासाठी झगडणारा आवाज आहे. त्यांच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. समर्थक म्हणतात, जरांगे पाटील यांचा आवाज दाबण्यासाठीच हा कट रचला गेला. अनेक ठिकाणी निषेध मोर्चे, सोशल मीडियावर समर्थनाचे संदेश दिसत आहे. स्वतः मनोज जरांगे पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं, मी कोणाला घाबरत नाही. माझं आयुष्य समाजासाठी दिलंय. धमक्या देऊन आम्हाला थांबवता येणार नाही. त्यांनी पोलीस प्रशासन आणि सरकारला आवाहन केलं आहे की त्यांच्या सुरक्षेची जबाबदारी.